उत्तानासन पहिला प्रकार. पद्धत: प्रसन्न मुद्रेने आपल्या आसनावर सरळ ताठ उभे राहा. श्वास सोडत आणि पुढच्या बाजूला झुकत पायांच्या टाचांच्या जवळ जमिनीवर तळहात टेकवा. गुडघे वाकू देऊ नका. या क्रियेत खोल दीर्घ श्वास घ्या. आता पुन्हा श्वास सोडा आणि डोके गुडघ्याला चिकटवून ठेवा. सर्वसामान्यपणे नियमित श्वासोच्छवास करत सुमारे एक मिनिटभर किंवा शक्य तितका वेळ थांबा. आता पहिल्यांदा डोके वर घ्या, श्वास घ्या, हात वर घेत पुन्हा मूळ स्थितीत परत या. लाभ: स्त्रियांना मासिक पाळीच्या वेळी होणारी पोटदुखी कमी होते. चटकन राग येणाऱ्या चिडचिड्या स्वभावाच्या आणि लगेच आवेशात येणाऱ्या व्यक्तींसाठी हे आसन अत्यंत उपयुक्त आहे, कारण मस्तकाच्या पेशींना हे आसन शांत करते आणि मानसिक औदासिन्य दूर करते. पोटाचे विकार आणि त्रास शांत करते. यकृत, प्लीहा आणि मूत्रपिंडे यांना लाभ होतो. हृदय पुष्ट बनते. पाठीचा कणा लवचिक बनतो आणि पाठीच्या कण्याला अनेक लाभ होतात. दक्षता: उच्च रक्तदाब आणि पाठीचा कणा कडक झालेल्यांनी हे आसन काळजीपूर्वक करावे. Sciatica, cervical spondylitis, slip disc या आजारांच्या रुग्णांनी हे आसन करू नये.